नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आम आदमी पार्टीचे संस्थापक तथा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा अकोला येथे जाहीर निषेध. आम आदमी पार्टीचे संस्थापक अध्यक्ष तथा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ईडीने अटक केली असून या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या वतीने शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अकोला येथील धिंगरा चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हा संयोजक कैलास प्रांजळे, महानगर असहायोजक हाजी महसूद अहमद, दर्पण खंडेलवाल, आकिब खान, विजय चक्रे, काजी लायक अली, संतोष दाभाडे, सागर प्रांजळेसह काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक अमाणकर, महानगर अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे, साजिद खान पठाणसह काँग्रेसचे कार्यकर्ते व इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेल्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.